नमस्कार, मी विद्या पुन्हा एकदा आपल्या vidya shubham vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर हा पौष महिना चालू झालेला आहे आणि पौष महिन्यामध्ये करण्यात येणारं सूर्यदेवतेच्या उपासनेचं व्रत याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर या महिन्यात कोणत्याही प्रकारचं शुभकार्य का केलं जात नाही हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच रविवारच्या दिवशी केलं जाणारं सूर्यदेवाची उपासना तर ती कोणत्या पद्धतीनं करायची आहे, का करायची आहे ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे कोणी माझ्या चॅनलवरती नव्याने ही व्हिडिओ पाहतायत तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर व्हिडिओ स्टार्ट करण्याआधी कमेंटमध्ये सर्वांनी ओम सूर्याय नमः असं एकदा लिहा. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सध्या पौष महिना सुरू असून नऊ फेब्रुवारीपर्यंत आहे. पौष महिन्यात कोणत्याही प्रकारचं शुभकार्य शक्यतो केलं जात नाही, कारण या महिन्यात सूर्यदेव धनु राशीत राहतो आणि त्याचा पृथ्वीवरील प्रभाव खूपच कमी होतो. पण हा महिना दान आणि उपासनेच्या दृष्टीनं खूप चांगला मानला जातो. पौष महिन्यात सूर्यदेवाची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे भगवान विष्णूच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. हिंदू ग्रंथामध्ये सूर्याची बारा रूपे सांगितलेली आहेत. प्रत्येक उपासना वेगवेगळे परिणाम देते. पौष महिन्यात सूर्यदेवतेची पूजा करण्याचा नियम आहे. ऐश्वर्य, धर्म, कीर्ती, ज्ञान आणि वैराग्य यांनी परिपूर्ण असलेल्या सूर्यदेवाचे भगरूप हे परब्रह्म स्वरूप मानले जाते. जर तुम्ही नियमितपणे वेळ काढू शकत नसाल तर किमान या महिन्याच्या रविवारी ही कामे करू शकता. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित मानला जातो. तर रविवारी तुम्ही अशा प्रकारे सूर्यदेवाची पूजा करू शकता. त्यासाठी तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी, लाल चंदन आणि लाल रंगाची फुले टाकून नियमितपणे सूर्यदेवाला जल अर्पण करा. सकाळी जितक्या लवकर अर्घ्य दिले जाते तितके ते अधिक चांगले असते. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत सकाळी नऊ वाजेपर्यंत हे अर्घ्य द्यावे. काही वेळ गायत्री मंत्राचा जप करावा, कारण गायत्री मातेचा जप केल्याने कुंडलीतील सूर्याची स्थिती मजबूत होते असं म्हटलं जातं. याशिवाय तुम्ही सूर्य गायत्री मंत्र म्हणजेच ओम भास्कराय पुत्रम देही महातेजसे धीमही तन्न सूर्य प्रचोदयात या मंत्राचा जप करू शकता. या दिवशी स्नान करताना पाण्यात थोडे गंगेचे पाणी मिसळावे. जर तुमच्याकडे गंगेचं पाणी नसेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीची पानं मिसळावी आणि नंतर श्रीनारायणाचे नामस्मरण करून स्नान करावे. याशिवाय गूळ, लाल मसूर, तांबे, तीळ इत्यादीचे दान करावे. लाल रंगाचे कपडे गरजूंना दान करा. शक्य असल्यास रविवारी उपवास करा. पौष महिन्यातील रविवारचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी दिवसभर उपवास करावा आणि जेवणात मीठ वापरू नये. शक्य असल्यास फक्त फळांचं सेवन करा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून उपवास सोडावा. तर कशी वाटली माहिती ते कमेंटमध्ये.